नीरा खोऱ्यामध्ये जो पाऊस सुरू आहे, नीरा देवघर, गुंजवणी, भाटघर यासह अन्य धरणांवर जो पाऊस सुरू आहे, वीरच्या कॅचमेंटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. त्यामुळं वीर धरणामध्ये येणारं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि धरण हे 100% भरलेलं आहे. त्यामुळं वीर धरणामधून जे पाणी सोडलं जात आहे तो विसर्ग आता जवळपास 8,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. आणि हे जे पाणी आहे हे नीरा नृसिंहपुरीतून भीमा नदीमध्ये मिसळतं. यातच उजनीमधनं सुद्धा 25,000 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. त्यामुळं उद्यापासून भीमा नदीची पाणी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. उजनी धरण जे आहे ते जवळपास 108% भरलेलं आहे आणि या धरणामध्ये येणारी आवकसुद्धा आता वाढून जवळपास 12,000 क्युसेक इतकी झालेली आहे. धरण 108% भरलेलं आहे. यामुळं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात येणारा पाण्याचा विसर्ग तो 25,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 26,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सप्टेंबर महिन्याचा मध्य उजडला तरीसुद्धा अद्यापही भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. यामुळं सतत उजनी आणि वीरमधनं पाणी सोडलं गेलेलं आहे आणि हे जवळपास पाचव्यांदा मोठ्या प्रमाणातलं पाणी हे भीमा नदीमध्ये आता येतं आहे आणि वीरमधनं जे पाणी सोडलं जातं आहे ते नीरा नदीमार्फत नृसिंहपुरीतून भीमा नदीमध्ये मिसळतं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा दुथडी भरून वाहणार आहे.